नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण डिक्रीज कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रता कमी होणे याच्यावर आज बोलणार आहोत. तर कॉन्सन्ट्रेशन कमी होणं किंवा एकाग्रता कमी होणं म्हणजे काय? तर जर आपण एखादं कुठलं काम करत असो, मग लहान मुलं असो किंवा मोठे असो, मग ते अभ्यासातलं त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असो किंवा आपलं वर्किंग, आपण जिथे काम करतो त्या कामामधलं आपलं कॉन्सन्ट्रेशन असो, तिथे जर आपलं एकाग्रता होत नसेल, म्हणजे तिथे आपल्याला म्हणजे खूप भार द्यावा लागत असेल काम करताना आपल्या मेंदूवरती किंवा आपल्याला तिथे लक्ष लागत नसेल, तर आपण त्याला एकाग्रता कमी होणं किंवा कॉन्सन्ट्रेशन कमी होणं असं म्हणू शकतो. तर हे कशामुळे होऊ शकतं आणि आपण याच्यावरती काय घेतलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर अनेक लहान मुलांना पॅरेंट्स आमच्याकडे घेऊन येतात किंवा अनेक वर्किंग वुमन आहेत किंवा जे वर्किंग पेशंट आहेत त्यांना आपल्या कामाच्या जागी, कामाच्या स्थळी कामामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना अभ्यास करताना त्यांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, एकाग्रता बरोबर लागत नाही, खूप चलबिचल असतात, 10 वेळा उठतात, एका जागी बसून ते अर्धा एक ताससुद्धा वाचू शकत नाही किंवा लर्न करू शकत नाही. तर याचे विविध काय रिझन आहेत, आपण त्याच्यावरती काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे किंवा ट्रीटमेंट केव्हा घेतलं पाहिजे, म्हणजे जर एकाग्रता कमी होत असेल तर आपण कोणत्या स्टेजला ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर अनेक कारणं आहे तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होण्याचं. त्याच्यामध्ये तुमचं फिजिकल रिझन आहेत, काही तुमच्या तर मेंटल्स आहे, म्हणजे तुमचे इमोशनल काही कारणं आहेत, काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहे जे तुमचं एकाग्रता किंवा कॉन्सन्ट्रेशन कमी करण्यास म्हणजे कारणीभूत असतात, किंवा तुम्हाला एखादं म्हणजे तुमचं वर्किंग प्लेसला काही रिझन असू शकते किंवा काही मेडिकेशनमुळे किंवा तुम्हाला काही ॲडिक्शन्स असतील त्याच्यामुळे सुद्धा. तर काही असे फिजिकल जे प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे शारीरिक असे काही कारणं आहेत ज्याच्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. त्याच्यामध्ये मुख्य कारण म्हणजे जर तुमची झोप बरोबर होत नसेल, जर तुमचा झोपेचा टाईम बरोबर नसेल. पुष्कळ जणांना, अनेकांना सवय आहे की नाईट वॉचिंगची किंवा त्यांचं वर्किंग तसं असते किंवा कोणाची ड्युटी तशी असते की त्यांचं झोपेचे टाईम हे फिक्स नसतात किंवा खूप लेट नाईट त्यांचं वॉचिंग असतं आणि खूप उशिरा ते रात्री झोपतात किंवा सकाळी त्यांना लवकर उठून जावं लागतं किंवा जवळपास पुरेशी त्यांची झोप होत नसेल. सेकंड आहे, जर तुमचं आहार संतुलित आणि पौष्टिक जर तुमचा आहार नसेल, तुमचं डाएट व्यवस्थित नसेल, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होऊ शकते. थर्ड आहे, तुमचं पाणी जर तुम्ही योग्य प्रमाणात पित नसाल, कमी पाणी तुम्हाला बॉडीला जर होत असेल, तुम्हाला डिहायड्रेशनसारखा प्रॉब्लेम होत असेल, तर त्याच्यामुळे सुद्धा एकाग्रता ही कमी होऊ शकते. सेकंड आहे तुमचं मेंटल्स किंवा आपण ज्याला मानसिक स्वास्थ्य म्हणू शकतो किंवा इमोशनल स्टेटस, ज्याच्यामध्ये आहे नैराश्य. जर तुम्हाला खूप नर्वसनेस वाटत असेल, तुम्हाला खूप स्ट्रेस असेल, तुमच्या कामाचा असू शकतो, मुलांना अभ्यासाचासुद्धा स्ट्रेस असू शकतो, खूप जास्त तुम्ही चिंता करत असाल, खूप जास्त विचार करणं कुठल्याही गोष्टीचा, तुम्हाला तणाव असेल, डिप्रेशनमध्ये तुम्ही असाल, तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचं कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता ही कमी होऊ शकते. जर तुम्हाला कुठलं ॲडिक्शन असेल, अनेकांना अल्कोहोलचं ॲडिक्शन आहे किंवा स्मोकिंग आहे, तर ॲडिक्शनने काय होतं, मद्यपानाने तुमचं ब्रेनची जी ॲक्टिव्हिटी आहे ही मंदावते, तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमचा ब्रेन हा कॉन्सन्ट्रेट करायला तिथे त्रास होतो किंवा अडचणी जाऊ शकतात. तर असे विविध कारणं आहेत, एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहे, ज्याच्यामध्ये जर तुमचा कंटिन्यू यूज असेल स्क्रीनचा, जर तुम्ही तासन तास तुमच्या डोळ्यासमोर जर स्क्रीन राहत असेल, तुमचं वर्किंग स्क्रीनवर असेल, त्याच्यामुळे होऊ शकते. किंवा खूप लाऊड आवाज असेल, किंवा तुम्ही जिथे काम करता, तुमचं वर्किंग प्लेस आहे, तिथे खूप गोंधळ असेल, खूप आवाज असतील, तर अशा वेळेससुद्धा आपण आपल्या कामामध्ये, अभ्यासामध्ये, रिडिंगमध्ये, म्हणजे कुठलंही जे काम असेल त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. तर असे अनेक कारणं आहेत. पण आपण याच्यामध्ये ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का? तर सगळ्यात पहिले तर आपल्याला हे जे रिझन्स आहे आपल्याला शोधावं लागेल. तर what is the cause behind the decrease concentration? जर तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे तर आपल्याला त्याचं कारण शोधणं जरुरी आहे. जर तुमची झोप पुरेशी होत नसेल तर तुम्हाला तुमच्या झोपेचा टाईम मॅनेज करायचा आहे. तुम्हाला योग्य पौष्टिक आहार, संतुलित आहार घेणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला व्यवस्थित पाणी पिणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला तुमच्या बॉडीला डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे, तुमची बॉडी ही हायड्रेट राहिली पाहिजे. तर व्यवस्थित पाणी पिणं, पुरेशी झोप घेणं, संतुलित आणि पौष्टिक आहार घेणं. तुम्हाला जर स्ट्रेस, तणाव असेल, जर तुम्ही तो व्यवस्थित आपल्याला करायचा, तर कुठलंही जे मेंटल्स आहेत किंवा इमोशनल स्टेटस आहे याला करेक्ट करण्यासाठी बेस्ट वे आहे योगा आपण केला पाहिजे, आपण ध्यान केलं पाहिजे. आणि स्पेशली ज्यांना कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे आणि सोबत जर तुम्हाला काही इमोशनल प्रॉब्लेम्स आहे तर नक्कीच श्वासाचा व्यायाम हा करायला पाहिजे. अनुलोम विलोम एकदम खूप सोपा आहे, तुम्ही कुठे यूट्यूबवर टाकू शकता अनुलोम विलोम, एक श्वासाचा व्यायाम करू शकतात. पण तुम्हाला जर हे वारंवार सतत जर हे एपिसोड याचे होत असतील, तुमची एकाग्रता कमी होत असेल, तर नक्कीच आपण कन्सल्ट केला पाहिजे डॉक्टरांना. आणि होमिओपॅथीमध्ये अनेक अशा मेडिसिन आहे जे तुम्हाला कुठलंही हार्म न करता, कुठलंही इजा न पोहोचवता, विदाऊट एनी साईड इफेक्ट्स होमिओपॅथिकचं मेडिसिन तुमचं मूळ काय आहे, कारण काय आहे, आम्ही हिस्ट्री घेऊन पेशंटचं रिझन शोधून त्याच्यावर ट्रीटमेंट देत असतो की कशामुळे हे असं होत आहे. मग ते मुलांमध्ये डाएट बरोबर नसेल, त्यांना काही डेफिशियन्सीज असतील, त्याच्यामुळे त्यांचं ब्रेन बरोबर काम करत नाही, ॲक्टिव्ह नाही आहे किंवा त्याची ॲक्टिव्हिटी मंदावलेली आहे. तर तुम्हाला आहाराचं असू शकते, झोपेचं, कुठलंही जे रिझन असेल तर त्याच्यावरती जाऊन होमिओपॅथीच्या मेडिसिन काम करतात. होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे, परंतु जेव्हा आपण डॉक्टरांना दाखवू ते योग्य सिलेक्शन करूनच तुम्हाला ते ट्रीटमेंट देऊ शकतात. तर जर असा त्रास तुम्हाला वारंवार सतत असा होत असेल, त्याचे एपिसोड्स होत असतील, तर नक्कीच डॉक्टरांना कन्सल्ट केला पाहिजे. सोबत आपला योग्य आहार घ्या, योगा करा आणि फिट राहा, मस्त राहा. Thank you.